नमस्कार मंडळी, maiboli marathi news या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. सकाळी उठल्यानंतर पहिल्या तासामध्ये तुम्ही जे काही करता त्याचा तुमच्या संपूर्ण दिवसावरती परिणाम होतो. आपल्याकडे एक म्हण आहे की सकाळी मी कुणाचं तोंड बघितलं होतं काय माहिती, माझा दिवस संपूर्ण दिवस खराब गेला. म्हण म्हणण्यापेक्षा आपण हे नेहमी बोलतो जेव्हा आपला दिवस खराब जातो तेव्हा. हा फक्त बोलण्याचा विषय नाही आहे. खरं तर सकाळी उठल्यानंतर पहिल्या 1-2 तासांमध्ये तुम्ही काय पाहता आणि काय करता हे तुम्ही दिवसभर किती तणावमुक्त राहाल, तुम्ही किती गोष्टी करू शकाल, चांगल्या गोष्टी करू शकाल, तुमची उत्पादकता किती असेल किंवा तुम्ही किती काम चांगल्या प्रकारचं काम करू शकाल, किती निरोगी अन्न निवडू शकाल यावर अवलंबून असतं. परंतु अनेकदा आपण सकाळच्या वेळेला तितकं महत्त्व देतच नाही. उलट आपण सकाळी लवकर काही चुका करतो ज्यामुळे आपल्याला दिवसभर हवे असलेले काम आपल्याकडून होत नाही किंवा आपल्याला जी पॉझिटिव्हिटी दिवसभर पाहिजे असते किंवा पॉझिटिव्ह गोष्टी तर त्या आपल्याकडून होत नाही. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सकाळी लवकर उठल्यानंतर टाळल्या पाहिजेत अशा काही सामान्य चुका शेअर करणार आहे. मी हा व्हिडिओ खूप सोपा आणि व्यावहारिक ठेवण्याचा प्रयत्न केला आहे. तर चला विलंब न करता आपण आज लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही सकाळी उठताच अलार्मचं स्नूज बटन दाबता का? जेव्हा तुम्ही असं करता तेव्हा बघा सुमारे 60% लोकांनी हे सांगितलं आहे की आम्ही जवळजवळ दररोज अलार्म वाजवतो. आता जरी हे लहान वाटत असलं तरीसुद्धा अलार्म वारंवार वाजवणं किंवा वाजत राहणं म्हणजे तुमच्या मनाला एक सिग्नल देणं आहे की काही फरक पडत नाही, आपण थोड्या वेळाने जागे होऊ. मानसशास्त्र तज्ज्ञांचा असा विश्वास आहे की वारंवार वाजत राहिल्याने कोणतंही काम नंतरसाठी पुढे ढकलण्याची आणि कोणतंही काम नंतरसाठी पुढे ढकलण्याची सवय लागते. तुम्ही तुमच्या आजूबाजूला पाहिलंच असेल की ते किती सामान्य आहे आणि त्यामुळे आपले किती नुकसान होते. आपल्याला माहीत आहे की आपण कोणतंही काम करू शकतो, परंतु आपलं मन ते नंतरसाठी पुढे ढकलत राहतं आणि आपल्याला हवं असलेलं जे परिणाम आहे किंवा आपण काम करू शकतो तरीसुद्धा आपण ते करत नाही. जर तुम्ही दररोज रात्री झोपण्यापूर्वी अलार्म लावला आणि ठरवलं की अलार्म वाजताच तुम्ही उठाल, तर ही एक गोष्ट तुम्हाला तुमच्या कामाच्या सवयीपासून मुक्त होण्यास मदत करेल. याशिवाय आणखी एक गोष्ट अशी आहे की 10 मिनिटे झोपल्यानंतर पुन्हा उठणं अधिक कठीण असतं, कारण नवीन झोपेच्या चक्राच्या मध्यभागी अलार्म वाजतो. झोपेचं चक्र 90 मिनिटांचं असतं. कल्पना करा की जर तुम्हाला फक्त 10 मिनिटांमध्ये जागं केलं तर असं वाटेल की तुम्ही कधीच झोपलेले नाही. म्हणूनच तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे की एकदा झोपल्यानंतर तुम्हाला पुन्हा पुन्हा झोपावेसे वाटेल. यावर सर्वोत्तम उपाय म्हणजे रात्री 6 ते 8 तासांसाठी अलार्म सेट करा आणि नंतर तुमचा फोन तुमच्यापासून दूर ठेवून द्या, जेणेकरून सकाळी अलार्म वाजला की तुम्हाला इच्छा नसतानाही तो बंद करण्यासाठी लांब जावं लागेल, म्हणजे उठावं लागेल. मग बहुतेक लोक करत असलेली दुसरी चूक म्हणजे ते उठताच ते त्यांचे फोन चालू करतात, म्हणजे फोन बघू लागतात, सोशल मीडिया उघडतील, इंस्टाग्राम उघडतील, फेसबुक इत्यादींवरती प्रोफाईल तपासू लागतात. कोणाला ते आवडेल, कोणाला कोणता नवीन संदेश आला, कोणता फोटो कुणी पोस्ट केला. सकाळी उठल्यानंतर 10 ते 20 मिनटं तुम्ही तुमचा फोन वापरला तर काय अडचण आहे? खरं तर फोन वापरल्याने तुम्हाला चांगली जाग येते. स्मार्टफोनचा तेजस्वी पांढरा प्रकाश तुमच्या डोळ्यांवरती पडतो, म्हणून तुम्ही जागे होता. मंडळी, सकाळी डोळे खूप संवेदनशील असतात आणि यावेळी फोन वापरल्याने त्यांचं नुकसान होतं. सकाळी उठल्या उठल्या तुम्ही जर फोन वापरत असाल तर आपला मेंदू निरुपयोगी माहितीने भरतो. पहा, वैज्ञानिक अभ्यासातून काय सांगतात की आपण सकाळी उठताच आपल्या मेंदूचा प्रीफ्रंटल कॉर्टेक्स सर्वात जास्त सक्रिय असतो. प्रीफ्रंटल कॉर्टेक्स म्हणजे काय? हा मेंदूचा तो भाग आहे जो तुम्हाला निर्णय घेण्यास मदत करतो. कोणतंही ध्येय कसं साध्य करायचं ते ठरवतं. ते तुमच्या सर्जनशील विचारसरणी, स्मृती आणि भावनांवरती नियंत्रण ठेवतं. आता सकाळी उठल्यावर एक सर्जनशील कल्पना, एक उत्पादक विचार मनात येऊ शकतो आणि सकाळी उठल्यावर तुम्ही सोशल मीडिया उघडता किंवा प्रतिक्रियाशील अवस्थेत जाता. शास्त्रज्ञ सकाळच्या मेंदूला अल्फा मनाची स्थिती म्हणतात आणि यावेळी तुम्ही जे पाहता, ऐकता, करता आणि विचार करता ते तुमच्या संपूर्ण दिवसाचा लेखाजोखा ठरवतं. संशोधकांचं असं निरीक्षण आहे की जे लोक सकाळी उठल्यानंतर 15 मिनिटांच्या आत फोन वापरतात ते दिवसभर जास्त तणावग्रस्त असतात. सकाळी उठल्याबरोबर मन मोकळे करणाऱ्यांच्या तुलनेमध्ये 84% लोक सकाळी उठल्याबरोबर फोन वापरतात. ट्विटर समुदायातील 67 लोकही सकाळी उठल्याबरोबर फोन वापरतात. पहा, तुमच्याकडे तुमचा फोन आणि लॅपटॉप वापरण्यासाठी संपूर्ण दिवस आहे. सकाळी पहिले 2 तास तुम्ही सोशल मीडिया उघडणार नाही असा नियम बनवा. तुम्ही ऑफिसचे कोणतेही ईमेल तपासणार नाही. स्वतःमध्ये राहा. तुम्हाला किती बरं वाटेल ते तुम्हाला दिसेल. मग तुम्ही सकाळी उठताच बरेच लोक काय करतात, चहा किंवा कॉफी पितात. पहा, तुम्ही दिवसातून कधीतरी चहा किंवा कॉफी पिऊ शकता, पण सकाळी उठल्याबरोबर रिकाम्या पोटी चहा किंवा कॉफी पिण्याची सवय चुकूनही लावू नका. बेड टी पिण्याची ही सवय तुमची त्वचा कोमेजून टाकेल. तुम्हाला गॅस्ट्रिकचा त्रास होईल. चहा ही एक आम्लयुक्त गोष्ट आहे, कारण पोट रात्रभर पूर्णपणे विश्रांती घेत होतं. त्यामुळे सकाळी पोटाचे अस्तर जे आहे ते खूप नाजूक असतं. जर रिकाम्या पोटी गरम चहा किंवा कॉफी थेट त्यावर गेली तर पोटाच्या अस्तराच्या पेशी खराब होतात. त्यामुळे गॅस, ॲसिडिटी, IBS सारख्या समस्या हळूहळू उद्भवू लागतात. मग आणखी एक गोष्ट म्हणजे रात्रभर झोपल्यानंतर सकाळी शरीर आधीच डिहायड्रेटेड असतं. चहा आणि कॉफी हे मूत्रवर्धक पेय आहेत. याचा अर्थ ते शरीरातील पाणी काढून टाकतात. म्हणूनच सकाळी चहा पिल्यानंतर चेहरा फिकट दिसू लागतो. पण जरा लक्ष द्या, जर तुम्ही सकाळी चहा पिला नाही तर पोट व्यवस्थित स्वच्छ होत नाही. यासाठी एक अतिशय सोपा आणि प्रभावी उपाय आहे. सकाळी गरम चहाऐवजी सकाळी कोमट पाणी प्या. पोट पूर्णपणे स्वच्छ होईल आणि चेहऱ्याची चमकही वाढू लागेल.
आणि बघा, सर्वात चांगली गोष्ट म्हणजे सकाळी उठल्याबरोबर पाणी पिणं. त्याच्या फायद्यांची खूप मोठी यादी आहे. यावेळी भरपूर पाणी प्या, 2, 3 किंवा 4 ग्लास. खरं तर तुमचं पोट चांगलं साफ होण्यास सुरुवात होईल. सकाळी उठल्याबरोबर पाणी पिल्यानं त्वचेवर आतून चमक येते. तुम्ही सकाळी दात घासल्याशिवाय पाणी पिऊ शकता का? दात घासल्याशिवाय सकाळी पाणी प्यावं का? रात्रभर तोंडात तयार होणारी लाळ अल्कधर्मी असते. जेव्हा ते पाण्यामध्ये विरघळते तर तेव्हा ते आम्लता कमी करते आणि पचन संस्था मजबूत करते. सकाळी उठल्याबरोबर तुम्ही लिंबू पाणी पिऊ शकता का? तर तुम्ही ते पिऊ शकता, कोणतीही समस्या येणार नाही. परंतु सकाळी उठल्याबरोबर साधं पाणी पिणं चांगलं. लिंबू पाणी किंवा कोणत्याही आवळा कोरफडीचा रस प्या किंवा साखरेसाठी एक चमचा भिजवलेले मेथीचे दाणे खा. तुमच्या आरोग्याच्या समस्येनुसार कोणतेही चांगलं जेवण घ्या. आपण हे सर्व नाश्त्याच्या अर्धा तास आधी केलं पाहिजे. मग जर तुम्ही सकाळी उठलात आणि फक्त तयारी करून ऑफिसला निघालात तर ही देखील एक चूक आहे. पहा, सकाळची वेळ ही खूप मौल्यवान आहे. जर तुम्ही त्याचा योग्य वापर केला तर तुमचा संपूर्ण दिवस खूप उत्पादक आणि उत्साही जाईल. तुम्ही सकाळी अशावेळी उठलं पाहिजे की तुम्हाला उठताच घाई करावी लागणार नाही. सकाळी उठा, पाणी प्या, फ्रेश व्हा. योगा करण्यासाठी किमान 10-15 मिनिटे द्या. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, जर कोणी दररोज 10 मिनिटे कपालभाती केली तर त्याच्या पोटाची चरबी कमी होईलच, पण ते सामान्य आजारांपासून सुद्धा वाचले जातील. परंतु दररोज कपालभाती आणि अनुलोम विलोम करा. हे असे दोन योगिक प्राणायाम आहेत जे मला वाटतं की प्रत्येकाने दररोज करावेत. या दोघांचं संयोजन शारीरिक आरोग्य आणि मानसिक स्थिरतेसाठी सर्वोत्तम आहे आणि सकाळी लवकर ही ती करण्यासाठी सर्वोत्तम वेळसुद्धा आहे. अन्यथा समजा तुम्हाला योगा करण्याची इच्छा नाही तर उद्यानामध्ये फिरायला जा. सकाळी लवकर उठून जिमला जा. जर तुम्हाला व्हिटॅमिन डीची कमतरता असेल किंवा दिवसभर सुस्ती वाटत असेल तर थोडा वेळ उन्हात बसा. जर तुम्ही सकाळी ऑफिसला जाण्यापूर्वी 15-20 मिनिटे असं काही केलं तर तुम्हाला दिवसभर खूप ऊर्जावान वाटेल. आणि सकाळी लवकर योगाभ्यास करून तुम्ही तुमचा वेळ चांगला वापरला याचा तुम्हाला आनंदसुद्धा होईल. नाहीतर बऱ्याचदा आपणच आपल्याला दोषी ठरवत बसतो, आपण संपूर्ण दिवस वाया घालवला आहे म्हणून. सकाळी योग्य काम करणं हे किती चांगलं आहे हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे. ज्यावेळी आपण सकाळी उठल्यानंतर एखादा तास मोबाईल बघतो किंवा मोबाईलच्या रील्स स्क्रोल करण्यामध्ये आपला वेळ जातो, त्या दिवशी आपल्याला दिवसभर गिल्ट असतो की आपण आपला चांगला वेळ वाया घालवला आहे. असं होऊ नये म्हणून योगाभ्यास तरी करा. दोन्ही गोष्टी ज्या आहेत, कसरत करणं किंवा योगा करणं हे चांगलं आहे. मुख्य गोष्ट म्हणजे शरीराची हालचाल करणं. आजच्या आधुनिक युगामध्ये शास्त्रज्ञ या गोष्टींवरती भर देत आहे की प्रत्येक व्यक्तीने आठवड्यातून किमान 150 मिनिटे व्यायामासाठी काढावीत. आठवड्यातून 150 मिनिटे. यामुळे तुम्हाला आश्चर्यकारक फायदे मिळतील. बाकीचं तुम्ही कशावरती लक्ष केंद्रित करता यावर अवलंबून आहे. जर तुम्ही योगा केला तर तुमचं मन दिवसभर शांत, आनंदी आणि उत्साही राहतं. शरीरामध्ये लवचिकता येते. बाकी वजन, प्रशिक्षण इत्यादी केल्याने शरीर आकारामध्ये येतच, स्नायूंची निर्मिती होते. प्रथम 10 मिनिटे योगा करा, मग घरी 15 ते 20 मिनिटे व्यायाम करा किंवा तुम्ही आधी व्यायाम करा आणि नंतर योगा करा.
तुम्हाला जे आवडेल ते करा. मग जर तुम्ही सकाळी गरम पाण्याने आंघोळ केली तर हे देखील टाळलं पाहिजे. मी काही लोकांना उन्हाळ्यातही कोमट पाण्याने आंघोळ करताना पाहिलं आहे. कोमट पाणी प्यावं, आंघोळीसाठी थंड पाणी चांगलं असतं. हो, हिवाळ्यात आंघोळीसाठी कोमट पाणी ठीक राहील, पण शक्य तितकं थंड पाण्याने आंघोळ करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. वारंवार अभ्यास केले जात आहेत याच्यावरती आणि प्रत्येक वेळी असं दिसून येत आहे की थंड पाण्याने आंघोळ केल्याने आपलं शरीर अधिकाधिक चपळ होतं, त्वचेचं वय कमी होतं, मूड चांगला राहतो आणि सर्वात आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे शरीरातील अतिरिक्त चरबी कमी करण्यास देखील मदत होते, कारण थंड पाण्याने आंघोळ केल्याने चयापचय वाढते. आता जर चयापचय वाढलं तर चरबी कमी होईल. शास्त्रज्ञ याला कोल्ड थेरपी म्हणत आहेत आणि त्याचे इतर अनेक फायदे आहेत. एक फायदा म्हणजे जेव्हा आपण थंड पाण्याने आंघोळ करतो तेव्हा आपल्या मनाला थोडासा धक्का बसतो, ज्यामुळे मेंदूच्या पेशी वाढू लागतात. म्हणून सकाळी थंड पाण्याने आंघोळ करण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर चेहऱ्यावरची चमक वाढवण्यासाठी तुम्ही बाजारामध्ये अनेक प्रकारचे सिरम जे आहेत ते उपलब्ध आहेत, परंतु फार कमी जे आहेत ते विषमुक्त आहेत आणि त्याच्यामध्ये सिलिकॉन नसतात आणि प्रत्यक्षात काम करतात सुद्धा. म्हणून तुम्ही असे काही उत्पादने निवडा की जी तुमच्या चेहऱ्याला सूट होतील आणि ते वनस्पती आधारित नैसर्गिक घटक असतील. ते मेलेनिनचे उत्पादन कमी करतं. मुरुमांचे चट्टे असोत, काळे डाग असो, टॅनिंग असो किंवा त्वचा टोन असो, हे सिरम सर्वांसाठी खूप प्रभावी ठरतं, पण ते आयुर्वेदिक असावं. हे बहुलाभकारी फेस सिरम तेलकट, संवेदनशील आणि एकत्रित त्वचेच्या प्रकारांसाठी योग्य ठरत असतं. आता बघा, तुमचा चेहरा धुतल्यानंतर तुम्ही संपूर्ण चेहऱ्यावरती थोडंसं सिरम जे आहे ते वापरू शकता. आता आंघोळ केल्यानंतर तयार झाल्यानंतर बरेच लोक घाईघाईमध्ये करतात ती म्हणजे ते काय करतात की नाश्ता वगळतात किंवा नाश्त्यामध्ये चहा, ब्रेड, जाम अशा गोष्टी खातात. पोषक गोष्टी कमी खाऊन ऑफिसला जातात. असं होतं की त्यांना ऑफिसमध्ये काम करावंसं वाटत नाही, तर त्यांना काहीतरी खावंसंही वाटतं. आता जर तुम्ही खात असाल तर तुम्ही ज्या विनाकारण खाण्याच्या गोष्टी त्या जर खाल्लात ज्यामुळे तुमच्या पोटाचा आकार वाढेल. पहा, नाश्ता हा सर्वात महत्त्वाचं जेवण मानलं जातं. याचं कारण म्हणजे तुमचं शरीर संपूर्ण रात्र उपवासाच्या स्थितीत असतं आणि यावेळी तुमच्या शरीरालाच नाही तर तुमच्या पोटालाही पोषणाची अत्यंत आवश्यकता असते. त्यावेळी तुम्ही काय खाल्लं पाहिजे, शरीराला पोषक घटक खाल्ले पाहिजे. जर नाश्ता योग्य असेल तर दिवसभर ऊर्जासुद्धा टिकून राहते आणि मनालासुद्धा काम करायला आवडतं. सकाळी नाश्ता कसा करायचा हे आयुर्वेदाने खूप चांगलं सांगितलं आहे. आयुर्वेदानुसार तुम्ही राजासारखा नाश्ता केला पाहिजे, कारण राजाकडे पैशांची कमतरता नसते, परंतु वाढत्या वयामुळे पचनक्रिया मंदावते. म्हणूनच तो असा नाश्ता निवडतो जो खूप जड नसून पौष्टिकतेने भरलेला असतो. जसं की भाज्यांसह फळं, काजू असलेले ओट किंवा मग ओट मिल्स किंवा मग दह्यापासून बनवलेले दही किंवा प्रथिनयुक्त सत्तू पराठा, 2 रोट्यांसह पनीर भुर्जी, नाश्त्यामध्ये तुम्ही ताजी फळं, संपूर्ण धान्य, काजू बिया किंवा ताज्या हंगामी भाज्या वापरून तुमच्या प्रदेशानुसार पाककृती तुम्ही बनवू शकता. आता काही काही लोक बघा काही तासांसाठी फास्टिंग करतात. तर बघा, जेव्हा अशा काही तासांसाठी तुम्ही जर फास्टिंग करत असाल, अधूनमधून फास्टिंग करत असाल किंवा उपवास करत असाल, तर अशा वेळी बरेच जण विचारतील की मग त्याच्यामध्ये नाश्ता करणं गरजेचं आहे का? काही लोक काय करतात, आज रात्री जेवतात आणि उद्या सकाळी उठल्यानंतर जेवत नाही, उद्या डायरेक्ट दुपारी जेवतात. असं कधी कधीच केलं जातं किंवा असा उपवास केला जातो, तर त्याच्यामध्ये नाश्ता करण्याची तुम्हाला आवश्यकता नाही. पण तुम्हाला रेग्युलर बेसिसवरती जेव्हा तुम्ही तुमचं लाईफ जगत आहात, कुठलाही उपवास वगैरे करत नाही आहात, तर अशावेळी तुम्हाला सकाळचा नाश्ता जो आहे तो महत्त्वाचा आहे. ऑफिसमध्ये पोहोचल्यानंतर आणखी एक गोष्ट आहे जी केल्याने तुम्ही संपूर्ण दिवसाची उत्पादकता खूप वाढेल. अनेकदा आपल्याला वाटतं की आपण हे सर्व दिवसभर करू, पण संपूर्ण दिवस कुठे जातो हे आपल्याला माहीत नसतं. अशा परिस्थितीमध्ये ऑफिसच्या डेस्कवर पोहोचल्यानंतर सर्वप्रथम एक करावयाच्या कामांची यादी बनवा. आज तुम्हाला कोणतं काम करायचं आहे, वैयक्तिक कामाशी संबंधित तुमच्या मनामध्ये जे काही येईल ते लिहा आणि प्रत्येक काम पूर्ण करण्यासाठी किती वेळ लागेल हे देखील तुम्ही लिहून ठेवा. हे तुमच्या संपूर्ण दिवसाचं नियोजन तर करेलच, पण तुमच्या मनामध्ये एक सिग्नल देखील पाठवेल की ही सर्व कामे आजच पूर्ण करायची आहे. यासाठी 2 मिनिटे लागतात, पण एक दिवस ते केल्यानंतरच तुम्हाला या गोष्टीचा किती चांगला परिणाम जाणवेल. करण्याच्या कामाची यादी बनवल्याने उत्पादकता वाढते. तुम्ही स्वतः ते करून पाहू शकता. खरं तर जेव्हा तुम्ही प्रत्येक काम पूर्ण केल्यानंतर टिक मार्क करता तेव्हा तुम्हाला आज काहीतरी काम केल्याचं समाधान मिळतं. करण्याच्या कामांची यादी बनवणं हा कामाचा ताणमुक्त करणं असं आहे. अन्यथा आपण संपूर्ण दिवसाचा वेळ योग्यरित्या वापरू शकत नाही. यामुळे तुमच्यामध्ये शिस्त निर्माण होते आणि तुम्ही कमी वेळेमध्ये जास्त कामसुद्धा करू शकता. लवकर सांगायचं तर सकाळी अलाराम वाजला की झोपू नका. झोपेमुळे तुम्हाला कामात विलंब होतो आणि उठल्यानंतर तुम्हाला ताजेतवानंसुद्धा वाटत नाही. मग सकाळी उठल्यानंतर पहिल्या 1 तासासाठी फोन वापरू नका. सकाळी उठल्याबरोबर बेड टी पिऊ नका. 3 ते 4 ग्लास पाणी प्या. यामुळे तुमचं पोट साफ होईल आणि तुमच्या चेहऱ्याची चमक देखील वाढेल. सकाळी अशा वेळी उठा की तुम्हाला ऑफिसला जाण्याची घाई करावी लागणार नाही. योगाभ्यासासाठी 15 ते 20 मिनिटे काढल्यास उत्तम होतं. आणि जरी तुम्हाला व्यायाम करायचा नसेल तरीसुद्धा आरामामध्ये आणि शांत मनाने तयार होऊन ऑफिसला जा, घाई करू नका. यामुळे दिवसभर ताण निर्माण होणार नाही. आणि थंड पाण्याने आंघोळ करण्याचा प्रयत्न करा. यामुळे त्वचेचे वृद्धत्व कमी होतं आणि मेंदूच्या पेशी वाढतात. नाश्त्याचं महत्त्व समजून घ्या. काहीही खाऊ नका आणि निघून जा असं करू नका. यामुळे तुम्ही कामावर लक्ष केंद्रित करू शकणार नाही आणि दिवसभर तुम्हाला भूक लागत राहील. निरोगी नाश्ता करा, जेणेकरून तुमच्या शरीराला योग्य पोषण मिळेल आणि तुमचं पोट बराच काळ भरलेलं राहील. त्याचबरोबर बघा, तुम्ही ऑफिसला जात असाल तर या गोष्टी करायच्या आहेत, पण जर तुम्ही ऑफिसला जात नसाल, घरीच असाल तरीसुद्धा तुम्हाला नियम बनवणं काही महत्त्वाचं आहे. तुमच्या कामांची यादी तयार करणं हे नक्कीच चांगलं आहे. मग तुम्ही सकाळी घरीच राहत असाल तर सकाळी उठल्यानंतर आपल्या कामांची आणि ती कोणत्या वेळेमध्ये कोणती कामं करायची, किती वेळामध्ये ही संपवायची, ही संपूर्ण नियमावली जर तुम्ही बनवली तर नक्कीच तुम्हाला याचा फायदा मिळणार आहे. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.